नमस्कार, दीपमालाज किचन अँड फॅमिलीमध्ये मी दीपमाला भट तुमचे मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवायचे आहे खमंग काकडीचे वडे. तर काकडीपासून हे वडे बनवायचे आहेत, खूप टेस्टी लागतात आणि सर्वांना आवडतील असा हा पदार्थ आहे. तर इथं मी मिरच्या घेतलेत, जिरे घेतले दोन चमचे, मीठ घेतले चवीनुसार आणि कोथिंबीर आणि लसणाच्या पाकळ्या आणि आलं आहे. तुम्ही मिरच्या तुमच्या तिखटानुसार घेऊ शकता. इथं तांदळाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे आणि ही काकडी मी खिसून घेतलेली आहे. जवळजवळ एक किलो काकडी आहे खिसलेली. आता आपण पहिली स्टेप करूयात. इथं वाटण करून घ्यायचं आहे. मिरच्या आहेत, इथं मी जवळजवळ सात ते आठ मिरच्या घेतलेत आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा घेतलेत बारा ते पंधरा. आलं घेतलं आहे एक इंचभर, ते कट करून घेतले आणि जिरे. आता ह्याचं आपण व्यवस्थित वाटण करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी घालायचं नाही. कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. अजिबात पाणी वापरायचं नाही. हे मिक्सर बारीक करून व्यवस्थित चालू बंद करत वाटण हे करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी अजिबात वापरायचं नाही आणि जरा जाडसरच ठेवायचं आहे. आता आपली दुसरी स्टेप म्हणजे मी इथं कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यामध्ये ही काकडी खिसलेली जी आहे ती घालत आहे आणि आपण ही काकडी थोडी शिजवून घ्यायची आहे. हे व्यवस्थितपणे काकडी शिजवताना त्याच्यात तेल वगैरे काही घालायचं नाही, फक्त काकडी शिजवून घ्यायची आहे असंच गॅसवरती ठेवून. आणि ह्या काकडीला आपोआप पाणी सुटणार, अंगचंच पाणी सुटणार. त्याच्यामध्ये आपण ही जे वाटण केलं होतं मिरची, आलं, लसूण ते ह्या ह्या काकडीच्या खिसामध्ये ॲड करत आहोत आणि हे आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपण. जिरे वगैरे आपण वाटणामध्येच टाकले होते. ही काकडीची वडे जे आहेत ते आपण असेसुद्धा खाऊ शकतो. मुलं तर माझी अशीच खातात. आता व्यवस्थित आपण ही काकडी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, जी काकडी आहे ती मऊ होत चाललेली आहे आणि काकडीच्या खिसाचा कलर बदलत चाललेला आहे आणि ह्या काकडीला आता पाणी सुटत आहे, म्हणजे जी काकडी आहे ती पाणी सोडत आहे.
आपण हे मिश्रण एक दहा मिनटं तरी असं गॅसवरती परतत राहायचं आहे. दहा मिनटं नाही तरी पाच सात मिनटं तरी. आहे बघा पाणी सोडत आहे काकडी. आणि या काकडीच्या वड्यामध्ये अजिबात कुठेच मी पाण्याचा वापर करणार नाही आहे. आणि व्यवस्थित अशी हे परतून घ्यायचे आहे. हे मिश्रण कलर पण चेंज झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. एक पाच सात मिनटं आपण हे गॅसवर परतत राहायचं आहे. आणि काकडीचे वडे करताना एक खास गोष्ट म्हणजे पूर्ण घरामध्ये काकडीचा वास येतो. आणि जेव्हा तुम्ही मुलांना ही काकडीचे वडे करून देणार तेव्हा मुलांना समजणार की आज आपली मम्मी काकडीचे वडे बनवत आहे. माझ्या मुलांना तर लगेचच समजतं घ बाहेरून जर आली तर. आणि बघा पाणी सुटलेलं आहे, हे बघा पाणी आहे. हे काय पाणी आटवायचं नाही, तसंच हे काकडीचं जरा कलर चेंज झाला, मऊ झाली की आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर आता मीठ घातलं आहे. मी मीठ आधी घातलं नाही काकडी शिजवताना, म्हणजे अजून पाणी त्याचं होणार मिठाचं म्हणून घातलं नाही. आता ह्याच्यात आपण तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. जेवढं आपल्याला तांदळाचं पीठ ह्या काकडीमध्ये मिक्स करता येईल तेवढं आपण मिक्स करायचं आहे. मला जवळजवळ दीड बाऊल तांदळाचं पीठ लागलं. एक बाऊल आणि अर्धा बाऊल एवढं मला तांदळाचं पीठ लागलं. म्हणजेच एक किलो पिठामध्ये पाव किलो पीठ कमी तीन पाव पीठ लागलं. तर आता आपण तेल लावून घेऊयात. आता सगळं माझं पीठ मळून झालेलं आहे. तेल जरा तेलामध्ये आता परत मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुम्ही बघू शकता काकडी पिठापेक्षा आपली काकडी जास्त आहे, तुम्हाला दिसले असेल. काकडीचे वडे आहेत त्याच्यामुळे आपल्याला काकडीच जास्त प्रमाणात पाहिजे, पीठ नाही. आता हे मी काकडीचे वडे बनवायला घेत आहे. मी हा असा पेपर घेतलेला आहे प्लॅस्टिकचा आणि त्याच्यावरती तेलाच्या साहाय्याने असा गोळा करून असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे.
आणि मध्ये असं होल केलेलं आहे, जेणेकरून आपल्या जो ह्या वडा बनवलेला आहे हा व्यवस्थित तळला जावा आतमधून, यासाठी मी मध्ये होल करते. तेल आपलं तापून झालेलं आहे, व्यवस्थित हा वडा तळत आहे. आणि खूप छान लागतात वडे आणि चवीला पण छान असतात आणि आपल्याला काकडीमधून पोषणसुद्धा भेटतं, त्यामुळे काकडीचे वडे नक्की तुम्ही बनवा. आता आपण वडा परतूया, व्यवस्थित तळला गेला पाहिजे. आता दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण हा वडा तळून घेत आहोत. परत मी तुम्हाला दुसरा एक वडा करून दाखवते अशा प्रकारे. इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तेल लावूनच मी पेपरला सुद्धा घेतलेला आहे आणि हाताला सुद्धा मी तेलच लावलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपण हाही वडा टाकूयात आणि आधीचा जो वडा होता तो काढूयात आधी. व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दुसरा वडा जो आता तापून थापून घेतला तो टाकूयात. हे वडे खूप छान लागतात, टेस्टी लागतात आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अर्धा ताससुद्धा हे बनवायला लागत नाहीत. पीठ भिजत वगैरे ठेवण्याची काही गरज नाही आहे. आपण पीठ मळून घेतलं की लगेच वडे बनवायला चालू करू शकतोय. आणि असे आपले टम्म असे फुगलेले वडे तयार आहेत. आणि इथं मी छोले भाजी बनवलेली आहे. तुम्ही कोणतीही कडधान्याची भाजी ह्याच्यासोबत खाऊ शकताय. हे बघा तुम्हाला मी कसा फुगलाय बघा वडा. आणि हे बघा तोडून दाखवते. बघा पीठ कमी आहे आणि काकडी जास्त आहे आणि व्यवस्थित आपला वडा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही वडे बनवून पहा. अर्धा ताससुद्धा लागत नाही वडे बनवायला, तर नक्की ट्राय करा. बाय.